नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी लवकुश Ade sir, Ade sir math academy या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत खास करून Class 10 मॅथ या एक्झाम मधील काय आहे, जो paper pattern आहे आपला, तो paper pattern बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. paper pattern कोणता? आपला महाराष्ट्र स्टेट बोर्ड मधला paper pattern, मॅथमॅटिक्स या विषयाचा paper pattern बद्दल डिस्कस करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण यामध्ये जे आपले टिप्स आहे, कशाचे, एक्झाम पॅटर्न बद्दल जे जे टिप्स आहे आणि परीक्षेत आपण कसं काय भरपूर यश मिळवू शकतो त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आता एक्झाम पॅटर्न म्हटल्यानंतर आपला जो एक्झाम आहे, बरोबर आहे, आपल्या यामध्ये काय आहे, दोन काय असणार आहे, दोन मॅथमॅटिक्सचे पार्ट्स आहे, पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड. पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड असल्यानंतर यामध्ये जो पार्ट फर्स्टचा आपला जो पेपर आहे, पार्ट फर्स्टचा आपला पेपर आहे, हा पेपर किती मार्क्सचा असतो? 40 मार्क्सचा. त्यानंतर पार्ट 2 चा पण किती असतो? 40 मार्क्सचा. हा पार्ट फर्स्ट आणि हा पार्ट 2. त्यानंतर ओरल, ओरल असते आपली किती मार्कची? 20 मार्कची. तर हे टोटल मिळून किती येणार आहे? 100. तर हे 100 पैकी आपल्याला येणार आहे. आता त्यामध्ये मॅथ पार्ट फर्स्ट, आता यामध्ये मिळालेले असेल आपल्याला 36 मार्क, यामध्ये मिळालेले असेल 35 मार्क आणि हे 20 पैकी 20 भेटलेले असेल तर टोटल किती येणार आपल्याजवळ? टोटल येणार आपल्याजवळ 91 मार्क्स. किती? 91 मार्क्स. तर बोर्डच्या पेपरचे जी आपल्या काय आहे, आपली जी उत्तरपत्रिका आहे किंवा आपली जी काय म्हणतो आपण त्याला, बोर्डची जी आपली मार्कशीट आहे, त्या मार्कशीटवर काय येणार आहे आपल्याजवळ? मार्कशीटवर 91 मार्क्स येणार आहे. पण ते 91 मार्क्स कशा, math part first, math part 2 असं येणार का? नाही, ते एकत्र करून येणार आहे आपल्याला किती? 91 मार्क्स. तर तेच त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत मॅथमॅटिक्स. आता मॅथमॅटिक्स म्हटल्यानंतर पार्ट फर्स्ट आणि पार्ट 2, तर याच्यावरती याचा जो बोर्ड paper pattern असते हा अशा टाईपचा बोर्ड paper pattern असते आपल्याला. पहिला क्वेश्चन कोणता असतो आपल्याजवळ? Solve the multiple choice question. किती क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये? 4 क्वेश्चन असतात. किती? 4 क्वेश्चन असतात मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मधले. आता हे जे 4 क्वेश्चन्स आहे, चारही क्वेश्चन्स किती मार्कचे असतात? पहिला क्वेश्चन आपला 1 मार्कचा, त्यानंतर दुसरा क्वेश्चन 1 मार्क, चारही क्वेश्चन्स 1-1 मार्क्सचे, म्हणजे त्याला टोटल मार्क्स किती आहे? 4 मार्क्स आहे. त्यानंतर दुसरं किती मार्क्सचा आहे क्वेश्चन बघा, सॉल्व 4 आउट ऑफ 4, म्हणजे 4 वन आन्सर क्वेश्चन दिलेले असतात आपल्याला आणि ते चारही वन आन्सर क्वेश्चन प्रत्येक किती मार्क्स असतात? एका मार्कासाठी, म्हणजे टोटल किती झाले? 4 मार्क्ससाठी. तर त्याच्याबद्दल आपण बोर्ड पेपर पण सांगणार आहे, त्याच्याबद्दल पण डिस्कस करणार आहोत. तर त्यासाठी त्यानंतर दुसरा क्वेश्चन असते complete 2 activities out of 3. 3 activity काय करायचं आहे? सॉल्व्ह करायचं आहे आउट ऑफ 3. आता हे प्रत्येक ऍक्टिव्हिटी किती मार्क्सचे असतात? 2 मार्क्ससाठी एक ऍक्टिव्हिटी असते, म्हणजे टोटल मार्क्स किती झालेले आहे आपल्याजवळ? 6 मार्क. म्हणजे 2 ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करायचे आहे, 2 आणि 2 मार्क्स साठी असणार, तर टोटल मार्क्स किती झालेले आहे? 4 मार्क्स. आणि marks with option, marks with options, option मध्ये किती आहे? 3 ऍक्टिव्हिटी आहेत, म्हणजे त्याचे मार्क्स किती असणार आहे? 6. त्या 3 मधून आपल्याला कोणतेही 2 ऍक्टिव्हिटी सोडवायचे आहेत. तर तेच त्याच्याबद्दल आपण जर डिस्कस करण्यानंतर मॅथमॅटिक्सचा जर आपण पेपर घ्यायचा असेल.
मॅथमॅटिक्सचा आपल्याला पेपर घ्यायचा आहे. समजा मॅथमॅटिक्सचा पेपर घेतल्यानंतर हा आपला जो पेपर आहे, मागच्या वर्षीचा आपण पेपर बघू, 2025 या बोर्ड पेपर बघू आपण. हा पेपर आहे 2025 या मधला, बरोबर आहे. हा पेपर आहे आपल्याजवळ 2025 मधला. हा पेपर आहे आपल्याजवळ दिलेला. बघा क्वेश्चन्स अशा टाईपचा पेपर असणार आहे आपल्याजवळ 2025 बोर्ड पेपर 2025 यामधला पेपर आहे हा. हा पेपर किती 2025 या बोर्ड पेपर मधला हा पेपर आहे. आता यामध्ये दिलेले जे पेपर आहे, दिलेला जो पेपर आहे तो पेपर किती मार्क्सचा असेल? समजा पेपर किती मार्क्सचा आहे आपल्याजवळ? 40 मार्क्सचा पेपर आहे, बरोबर. 40 मार्क्सचा जो पेपर आहे या पेपरमध्ये पहिलं क्वेश्चन कोणतं असते आपल्याजवळ? पहिला क्वेश्चन असते आपल्याला वन आन्सर क्वेश्चन दिलेला आहे. हा चूज the correct alternative किती मार्क्ससाठी आहे? एक क्वेश्चन आहे आणि किती मार्क्स आहे? 4 मार्क्स आहे. म्हणजे 4 मार्क्ससाठी किती आहे? 4 MCQ आहे क्वेश्चन्स. हे क्वेश्चन्स 4 MCQ, पहिली हे, त्यानंतर दुसरी MCQ, त्यानंतर तिसरी MCQ, त्यानंतर 4. हा आता त्यानंतर वन आन्सर क्वेश्चन्स काय आहे? One answer question. One answer questions मध्ये बघा, वन आन्सर क्वेश्चन मध्ये solve the following sub questions. हे दिलेले 4 जे क्वेश्चन्स आहे, चारही क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आपल्याला. 4 क्वेश्चन्स किती मार्क्ससाठी आहे? प्रत्येक क्वेश्चन हा 1 मार्कासाठी आहे, म्हणजे टोटल मार्क्स किती झाले? 4 मार्क्स झाले टोटल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ काय दिलेले असतात? ऍक्टिव्हिटी दिलेली असते. किती ऍक्टिव्हिटी असते? 3 ऍक्टिव्हिटी असते. त्या 3 पैकी आपल्याला काय करायचं आहे? 2 ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करायची आहे. म्हणजेच ते दिलेली ऍक्टिव्हिटी किती मार्क्स झाली? 4 मार्क्सची. तर 4 मार्क्ससाठी ही पहिली ऍक्टिव्हिटी. त्यानंतर यामध्ये ऍक्टिव्हिटी म्हणजे जर 2 मार्क्ससाठी असेल तर त्याला 4 MCQ दिलेले आहे. MCQ box, हे MCQ box आपल्याला फिल करायचे म्हणजे ऍक्टिव्हिटी पूर्ण सॉल्व्ह होणार. त्यानंतर नेक्स्ट ही दुसरी ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, हा ऍक्टिव्हिटी. त्यानंतर तिसरी ऍक्टिव्हिटी बघू शकता तुम्ही, ही तिसरी ऍक्टिव्हिटी दिलेली आहे. या ऍक्टिव्हिटीला जी सॉल्व्ह करायचं आहे, या ऍक्टिव्हिटीला सॉल्व्ह केल्यानंतर तीन पैकी जर 2 ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह केली तर आपल्याला 4 पैकी 4 मार्क्स मिळणार. आता त्यानंतर दिलेला आहे सॉल्व्ह आणि 4 सब क्वेश्चन. किती असणार आहे? 4 सब क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. किती पैकी? 5 सब क्वेश्चन दिलेले असेल आपल्याला. एक क्वेश्चन, 2, हा 3, 4 आणि त्यानंतर हा 5वा क्वेश्चन. या पाचही क्वेश्चन्स पैकी कोणतेही 4 क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. 4 क्वेश्चन्स आपण इझिली सॉल्व्ह करतो कारण की 2 मार्क्ससाठी पेपर आहे. हा क्वेश्चन एकदम इझी असते. या 5 पैकी कोणतेही 4 क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर दिलेला आहे आपल्याला या बोर्ड पेपरमध्ये किती मार्क्ससाठी आहे, किती मार्क्ससाठी दिलेला आहे. त्यानंतर क्वेश्चन आहे आपला 3 मार्क्ससाठी. 2 ऍक्टिव्हिटी दिलेली असतात. 2 ऍक्टिव्हिटी पैकी कोणतीही एक ऍक्टिव्हिटी आपल्याला सॉल्व्ह करायची आहे. ती ऍक्टिव्हिटी दिलेली असेल, ही एक ऍक्टिव्हिटी आहे. त्यानंतर ही दुसरी ऍक्टिव्हिटी आहे, ही दुसरी ऍक्टिव्हिटी आहे. दुसरी ऍक्टिव्हिटी याला सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याजवळ जे आन्सर येणार आहे ते आन्सर येईल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ नेक्स्ट क्वेश्चन, यामध्ये solve any two sub question solve करायचे. किती? दोन सब क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. किती मार्क्सचे आहे? 3 मार्क्सचा पहिला एक क्वेश्चन असणार, दुसरा 3 मार्क्सचा आणि तिसरा 3 मार्क्सचा. पण याच्यापैकी काय करायचं आपल्याला? कोणतेही दोन सोडवायचे आहे. पहिला सोडू शकता, दुसरा किंवा तिसरा, या तिन्ही पैकी किती सोडू शकतो? दोन क्वेश्चन सोडू शकतो. यामध्ये 4 क्वेश्चन्स आहे, 4 पैकी 2 सॉल्व्ह करायचे आपल्याला. किती? 4 पैकी 2 क्वेश्चन्स बघू शकता स्क्रीनवरती. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ, लास्ट वन क्वेश्चन आहे, चौथा क्वेश्चन आहे. या चौथ्या क्वेश्चन मध्ये किती क्वेश्चन दिलेले आहे? 3 क्वेश्चन दिलेले आहे. किती मार्क्ससाठी आहे? 4 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे. पहिला क्वेश्चन हा 4 मार्क्ससाठी, दुसरा 4 मार्क्ससाठी आणि हा तिसरा क्वेश्चन 4 मार्क्ससाठी. हा दिलेला क्वेश्चन 2025च्या बोर्ड पेपर मधला. आता या 3 क्वेश्चन्स पैकी कोणतेही 2 क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. त्यानंतर लास्ट क्वेश्चन आहे आपला, हॉर्स टाईप मध्ये थोडाफार येणार आहे, हॉर्स क्वेश्चन म्हणून आपण त्याला. ड्रॉ काय सांगितलेलं आहे? डायग्राम काढायचा आहे आपल्याला. काय करायचं आहे यामध्ये? ग्राफ काढायचा आहे त्या दोन्ही इक्वेशन्सला सॉल्व्ह केल्यानंतर. यानंतर हे लास्ट क्वेश्चन आहे, हा लास्ट क्वेश्चन. या दोन्ही क्वेश्चन्स पैकी आपल्याला काय करायचं आहे? एक क्वेश्चन सोडवायचा आहे, 3 मार्कासाठी दिलेला आहे. हा बघितला आपण बोर्डचा paper pattern. आता paper pattern बघित असताना आपलं काय चालू आहे, यामध्ये जे दिलेलं आहे काय काय, आपण क्वेश्चन्स पेपरचं पूर्ण डिटेल स्टडी करणार आहोत. क्वेश्चन्स पेपर हा पूर्ण क्वेश्चन्स किती मार्क्ससाठी असते आपल्याला? 40 मार्काचा पेपर असेल तर ऑप्शन्स विथ ऑप्शन्स मध्ये किती असणार आहे? 60 मार्क्ससाठी. हे पूर्ण अशा टाईपचं क्वेश्चन्स असणार आहे आपल्याला बोर्ड पेपरमध्ये. त्यानंतर नेक्स्ट काय बघणार आहोत आपण, यामध्ये महाराष्ट्र स्टेट बोर्डचा जो पॅटर्न आहे आपला मॅथ पार्ट फर्स्ट आणि मॅथ पार्ट 2 मध्ये. मॅथ पार्ट फर्स्ट मध्ये टोटल किती आहे? 6 युनिट आहे. प्रत्येक क्वेश्चन जसं linear equation in two variable आपल्याला किती मार्क्ससाठी आहे? 12 मार्क्ससाठी. त्यानंतर क्वाड्रॅटिक इक्वेशन्स एकदम इझी कन्सेप्ट आहे, किती? 12 मार्क्ससाठी. त्यानंतर अरिथमॅटिक प्रोग्रेशन, अरिथमॅटिक प्रोग्रेशन 8 मार्क्ससाठी. आणि त्यानंतर फायनान्शियल प्लॅनिंग किती मार्क्ससाठी आहे? 8 मार्क्ससाठी. त्यानंतर प्रोबॅबिलिटी किती मार्क्ससाठी आहे? 8 मार्क्ससाठी. आणि त्यानंतर स्टॅटिस्टिक्स, स्टॅटिस्टिक्स किती मार्क्ससाठी आहे? 12 मार्क्ससाठी. हे प्रत्येक युनिटचा आपण डिटेल काय आहे त्याचं वेटेज सांगितलेलं आहे, किती मार्क्ससाठी आहे, कोणता युनिट किती मार्क्ससाठी आहे. हा मॅथ पार्ट फर्स्टचा. आता जो पेपर आहे, पेपर किती मार्कचा असतो आपला? 40 मार्कचा आणि 20 मार्क काय आहे? एक्स्ट्रा. म्हणजे जे दिलेल्या 60 मार्क आहे त्या 60 मार्कापैकी आपल्याला 40 मार्काचे कोणतेही क्वेश्चन सब क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे आपल्याजवळ दिलेलं महाराष्ट्र स्टेट बोर्ड जॉमेट्री. आता पार्ट 2 आहे जो मॅथ पार्ट 2 जॉमेट्री आहे आपल्याला. याच्यामध्ये जो दिलेला काय आहे जॉमेट्रीची जी कन्सेप्ट आहे, जसं सिमिलॅरिटी हा युनिट आहे, हा किती मार्क्ससाठी आहे? 10 मार्क्ससाठी. त्यानंतर पायथागोरस थेरम हा किती मार्क्ससाठी आहे? 7 मार्क्ससाठी. त्यानंतर सर्कल, सर्कल हा मोठा युनिट आहे त्यामुळे किती आहे? 12 मार्क्ससाठी. त्यानंतर जिओमेट्रिक कन्स्ट्रक्शन काय आहे? जिओमेट्रिक कन्स्ट्रक्शन एकदम सोपा युनिट आहे पण तो किती मार्क्ससाठी दिलेला आहे? 7 मार्क्ससाठी. त्यानंतर कोऑर्डिनेट जिओमेट्री, कोऑर्डिनेट जिओमेट्री किती मार्क्ससाठी आहे? 7 मार्क्ससाठी. त्यानंतर ट्रिग्नोमेट्री किती आहे? 7 मार्क्ससाठी. थोडाफार हार्ड हार्ड टॉपिक म्हणू आपण त्याला, किंवा आपण त्याचे जर फॉर्म्युले वगैरे जर एक्झॅक्ट आपल्याला जर माहित असेल तर त्याला पण आपण इझी कन्सेप्टनुसार सोडू शकतो. त्यानंतर मेन्सुरेशन किती मार्क्ससाठी आहे? 10 मार्क्ससाठी. हे पूर्ण डिटेल स्टडी आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती गेले तर तुम्हाला ट्रिग्नॉमेट्री हा पूर्ण युनिट डिटेलमध्ये भेटणार आहे, मेन्सुरेशन हा पूर्ण युनिट डिटेलमध्ये भेटणार आहे. याचे प्रॅक्टिस सेट आपण सॉल्व्ह केलेले आहे, प्रॉब्लेम सेट पूर्ण सॉल्व्ह केलेले आहे आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय केलेलं आहे, वन शॉट लेक्चरची सिरीज चालू केलेली आहे. जसं तुम्ही जर आपल्या प्लेलिस्टला जर गेले चॅनलच्या तर यामध्ये स्टॅटिस्टिक हा पूर्ण युनिट किती वन शॉट मध्ये पूर्ण कव्हर केलेला आहे आपण वन शॉट मध्ये, आणि यामध्ये इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पण सांगितलेले आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. त्यानंतर नेक्स्ट यामध्ये बघितलेलं आहे आपण प्रोबॅबिलिटीची कन्सेप्ट आहे, बरोबर. प्रोबॅबिलिटीची कन्सेप्ट आहे पूर्ण डिटेल प्रॅक्टिस सेट, पहिल्या प्रॅक्टिस सेट पर्यंत शेवटच्या प्रॅक्टिस सेट पर्यंत हे पूर्ण वन शॉट या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे आपण पूर्ण. चॅनलवरती जा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हा वन शॉट व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला बाकी पूर्ण करायची काहीच गरज पडणार नाही, कारण की यामध्ये आपण पूर्ण प्रॅक्टिस सेट आणि पूर्ण बेसिक कन्सेप्ट पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.